मिरजेत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात विविध अत्याधुनिक यंत्रसामुग्री व साधनसामुग्री यांचे पालकमंत्री सुरेश खाडे, खासदार संजय काका पाटील यांच्या हस्ते लोकार्पण. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज येथे विविध अत्याधुनिक यंत्रसामुग्री व साधनसामुग्री यांचा लोकार्पण सोहळा हा पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, खासदार संजय काका पाटील यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यामध्ये शासकीय रुग्णालय मिरज हे राज्यातील उत्तम रुग्णालय करण्यासाठी SANGLI जिल्ह्यातील गरीब गरजू रुग्ण महागडे उपचार मिरज शासकीय रुग्णालयात मिळवण्यासाठी जिल्हा नियोजन समितीमधून बारा कोटी रुपयांचा वेगवेगळ्या मशीनला निधी देण्यात आला. यामध्ये मेंदूची सर्जरी करण्यासाठी मायक्रोस्कोप आणि लागणारे सर्व साहित्य, डोळ्यांचे ऑपरेशन करण्यासाठी विशी विविध मशिनरीज, कान नाक घसा विभाग त्यासाठी एक करण्यासाठी face unit, audit commentary BERA machine, oil machine, drill machine, भूलतज्ज्ञ विभागासाठी anaesthesia workstation, autoclave machine, surgery विभागामध्ये ॲडव्हान्स सर्जरी करण्यासाठी laparoscopy unit, endoscopy unit, laser machine, E T O machine तसेच सर्जरी I C U अद्ययावत करण्यासाठी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून जिल्हा नियोजन समितीमधून निधी देण्यात आला. यावेळी पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, खासदार संजय काका पाटील, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, आयुक्त सुनील पवार, वैद्यकीय महाविद्यालय अधिष्ठाता डॉक्टर सुधीर ननंदकर, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रियांका राठी यांच्यासह डॉक्टर नर्सिंग स्टाफ उपस्थित होता. यावेळी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे तसेच खासदार संजय काका पाटील यांनी नेत्र तपासणी करून विविध मशीनचा आढावा घेतला.
राज्यामध्ये एक उत्कृष्ट रुग्णालय करण्यासाठी व SANGLI जिल्ह्यातील गरीब गरजू रुग्ण उपचारासाठी इथं येतात, त्यांची सुविधा सेवा पुऱ्या व्हाव्यात यासाठी आज इथं आपण सिव्हिल हॉस्पिटलला बारा कोटी तीस लाखाच्या आपण लागणाऱ्या जरुरी मशीन आपण या उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यामध्ये मेंदू सर्जरी करण्यासाठी मायक्रोस्कोप आणि बाकी त्याला लागणारे सगळं सामान ते दिलेलं आहे. डोळ्याचं ऑपरेशन करण्यासाठी विविध मशीनचा वापर करून त्या विविध मशीन आपण त्यांना दिलेल्या आहेत. कान घास नाक कान नाक घसा ह्यामधले जे असतात एन टी म्हणतो आपण त्याला, त्याचे सगळे मशिनरी ऑपरेशन करणारे मशीन आपण त्यांना दिलेले आहेत. अनेस्थेसिया भूलतज्ञ त्यांच्यासाठी लागणारे सगळे उपक्रम हे आपण त्यांना दिलेले आहेत. सर्जरी विभागात हँड सर्जरी करण्यासाठी endoscopy, laparoscopy, laser machine, E T O machine, spine आणि ब्रेन सेट ह्या ह्या machine surgery I C U अत्याधुनिक करण्यासाठी ॲडव्हान्स I C U bed आपण त्यांना दहा दिलेले आहेत. अजून त्यांची जरुरी आपण त्या पंधरा बेड अजून त्यांचे पुढे आपण ते ॲडमिट करू. मेडिकल I C U सुधारणा करण्यासाठी Dialysis machine, E C G machine, monitor, echo machine, series pump असे अनेक उपकरणं आपण त्यांना दिलेले आहे. एक तर ती मशीन होती की जे आपण ऑपरेशनसाठी जे इक्विपमेंट वापरतो त्या इक्विपमेंटमध्ये ते स्वच्छ आणि रोग दोषमुक्त व्हावेत त्यासाठी ते एक मशीन आपण दिलेलं आहे की जे उपकरणं हँडलोज असतील, बाकी काय सगळं सामान असेल ऑपरेशनचं ते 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 रोगमुक्त व्हावं त्यासाठी ते एक मशीन आपण त्यात दिलेलं आहे. अशा विविध मशिनरी आज आपण इथं उपलब्ध केलेल्या आहेत. काही दिवसामध्येच आपल्याला एक ई सी जी मशीन आणि आपल्या सी टी एम मशीन ह्या दोन्ही मशीन आपण इथं उपलब्ध करून देतोय. त्याची टेंडर निघालेलं आहे. हा पंचवीस कोटी रुपयाची आपण एम आर आय देतोय आणि दहा कोटीचं काय आहे सिटी स्कॅन, दहा कोटी सिटी स्कॅन देतोय. त्याचे टेंडर निघालेले आहेत. टेंडर झाल्यानंतर ताबडतोब त्या दोन मशीन म्हणजे अत्यावश्यक मशीन आता चांगल्या लेटेस्ट मशीन ते येतील आपल्याला की ते दिवसाला आपल्याला नव्वद आपल्याला M R I M R I C T scan करू शकतात. अशा मशीन सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलचं पण आता मी आपल्या मिरजच्या सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलचा प्रस्ताव केंद्र शासनाने गेलेला आहे. पुढल्या हप्त्यात आम्ही दिल्ली जाणार आहोत, त्यावेळी त्याची मंजुरी आम्हाला मिळेल असं आम्हाला आशा वाटते. ते एक सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल आपण इथं उभा करतोय. आता आपण इथून गेल्यानंतर एक मिरजेमध्ये जिथं नगरपालिकेचा दवाखाना आहे लक्ष्मी चौकामध्ये, तिथं महिला आणि बाल रुग्णासाठी अठरा कोटीचं हॉस्पिटल उभा करतोय. त्याचं आता उद्घाटन करायला आपण सगळे जाणार आहोत. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Miraj.